पाडव्याचा सण आहे, सगळीकडे प्रसन्न असं वातावरण आहे. प्रत्येकाचीच ना पाडव्यासाठीची एक वेगळी आणि खास आठवण असते. आपले लाडके mangesh desai आणि tejashree pradhanही यावेळी पाडवा सेलिब्रेट करत आहे. यावेळी त्यांचं काय खास कारण आहे ते पाहायचंय, चला थेट जाऊयात.
नमस्कार, मी mangesh desai. नाही, टी व्ही नाईनमध्ये मी जॉईन नाही झालो, तसा मी प्रत्येक चॅनलचा भाग आहे. आणि आज टी व्ही नाईनने माझ्यावर ही जबाबदारी सोपवली की आमचा जो जजमेंट नावाचा सिनेमा येतोय चोवीस मेला, त्याचं तूच कॅम्पेनिंग सुरू कर आणि तूच इंटरव्ह्यू घे तेजूचा. त्यामुळे आता तेजू माझा इंटरव्ह्यू घेईल आणि मी तेजूचा इंटरव्ह्यू घेणार घेणार आहे. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जाईलच आणि जाव ही ईश्वरचरणी प्रार्थना. आमचा चोवीस मेला जजमेंट नावाचा सिनेमा रिलीज होतोय. तेजूला तुम्ही अनेक भूमिकांमध्ये आधी बघितलंय, मला सुद्धा काही भूमिकांमध्ये आधी बघितलंय, पण आम्हाला दोघांना एकत्रितरित्या तुम्ही कुठल्याही सिनेमामध्ये बघितलं नाही किंवा कुठल्याही सिरियलमध्ये बघितलं नाही. दोघांच्याही भूमिका खूप वेगवेगळ्या आहेत. त्या कशा वेगवेगळ्या आहेत त्या आता तेजू पण सांगेल, मी पण सांगेल. मला असं वाटतं मीच फार बोलतोय, आता आपण तेजूशी बोलूया. तेजू,
येस, thank you Mangesh दादा, इतकं छान इंट्रोडक्शन दिल्याबद्दल आणि टी व्ही नाईन मध्ये सहभागी झाल्याबद्दल तुझे खूप आभार. जजमेंट नावाची फिल्म घेऊन आम्ही येणार आहोत तुमच्या भेटीला चोवीस मेला आणि या सिनेमामध्ये मी तुम्हाला एका वकिलाच्या भूमिकेत दिसणार आहे. मी तुम्हाला मंदाताईंच्या यंग एजमध्ये दिसले होते आणि त्यानंतर आत्ताची भूमिका इला सत्यनारायण यांच्या ऋण नावाच्या कादंब सत्य घटनेवर आधारित कादंबरी जी आहे त्या कादंबरीवर हा सिनेमा आहे जजमेंट.
आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे गुढीपाडव्याचा. असं म्हणतात की आजच्या दिवशी गणिततज्ञ भास्कर भास्कराचार्यांनी दिवस, वर्ष, रात्र, दिनमान यांचं सगळ्यांचं गणित मांडायला सुरुवात केली होती. मराठी नववर्षाची सुरुवात मी मराठी नववर्षाची सुरुवात म्हणून मनापासून नेहमीच या दिवसाला प्राधान्य देत आलोय. पण मी प्रत्येक सणाला एक नवीन संकल्प करत असतो की मागच्या वर्षी या दिवशी मी इथे इथे होतो, या आजच्या दिवशी मी इथे इथे आहे आणि आजच्या दिवसापासून मला पुढचा जेव्हा हाच दिवस येईल, हाच सण येईल, तेव्हा मला इथे इथे थांबायचं आहे. म्हणजे मला ती डेव्हलपमेंट घडवायची आहे. माझा नेहमी हा संकल्प असतो.
मला खरं तर मी काय संकल्प करतेपेक्षा तुम्हाला सांगायला आवडेल की आजचा दिवस आहे ना, देख भाई आज मैं क्या करूंगा असे नका जगू. It's okay, तुम्ही एक तारखेला, तुम्ही एकतीसला एन्जॉय करा, तुम्ही एकला उशिरा उठा, काही हरकत नाही.
काय हरकत नाही,
दोन तारखेपासून सुरुवात करा, पण जी सुरुवात कराल ना ती त्या दिवसापुरतीची किंवा इन्स्टंट किंवा त्या क्षणापुरतीची नका ठेवू. सो संकल्प नाही केलेत ना अशा महत्वाच्या दिवसांना तरीही चालेल.
तरी चालेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.